नमस्कार मैत्रिणींनो, Vidya Ganbote चॅनलवर तुमचे स्वागत आहे. आज मी तुम्हाला हे फूल कसे बनवायचे हे सांगणार आहे. याआधी पण मी तुम्हाला एक फूल दाखवलं होतं. आता मी तुम्हाला जवळजवळ अशी छोटी छोटी फुलं दाखवणार आहे की ज्याचा उपयोग तुम्ही रांगोळीसाठी म्हणून किंवा देवासमोर आपण रोज रांगोळी काढतो तिकडे तुम्ही वापरू शकता. चला तर मग पाहूया आपण या फुलासाठी काय काय साहित्य लागतं ते. हे फूल फूल म्हणा किंवा रांगोळी म्हणा, तुम्ही काही म्हणू शकता. छोटीशी रांगोळी बनवण्यासाठी आपल्याला पांढऱ्या रंगाचे पाच नंबरचे मोती लागणार आहेत. त्याचप्रमाणे पोपटी रंगाचे पाच नंबरचे मोती लागणार आहेत. चाळीस नंबरचा तंगूस लागणार आहे. दोरा कापण्यासाठी कात्री लागणार आहे, सुई लागणार आहे. त्याचप्रमाणे सुईला मी गाठ मारून घेतली आहे, सुई दोरावून घेतला आहे, सुईला गाठ मारून घेतली आहे. चला तर मग आपण पाहूया आता हे रांगोळी छोटीशी कशी बनवायची ते. सुरुवातीला आपण दोऱ्यामध्ये नऊ पांढरे मोती ओवून घेतलेले आहेत आणि आता शेवटच्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि सर्व मोत्यातनं सुई फिरवून घ्यायची आहे. सर्व मोत्यातनं आपण सुई फिरवून घेतलेली आहे आणि या शेवटच्या मोत्यातनं पण सुई घालून दोरा बाहेर ओढून घ्यायचा आहे. हे पहा, दोऱ्यामध्ये आपण एक पोपटी, तीन पांढरे, एक पोपटी, पाच पांढरे आणि तीन पोपटी मोती ओवून घेतलेले आहेत. हे पहा, मी परत दाखवते. एक पोपटी, तीन पांढरे, एक पोपटी, पाच पांढरे आणि तीन पांढरे मोती ओवून घेतलेले आहेत. तीन पोपटी मोती ओवून घेतलेत. आणि आता हा जो पाच मोत्यातला पांढरा शेवटचा मोती आहे तो असा धरायचा आहे आणि खालच्या बाजूने सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून हा असा इथे एक छोटंसं तीन मोत्यांचं फूल तयार होईल. हे पहा, दोऱ्यामध्ये आपण चार पांढरे, एक पोपटी आणि तीन पांढरे मोती ओवून घेतलेले आहेत. हे पहा, आता आपण काय करायचं आहे, आता हा जो खालचा पोपटी मोती आहे ना, या पोपटी मोत्यातनं सुई घालायची आहे आणि त्याच्या शेजारच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आहे. हे पहा, आपली आता अशी पाकळी तयार होईल. आता आपण काय करायचं आहे, एक हिरवा मोती आणि तीन पांढरे मोती घालून घ्यायचे दोऱ्यामध्ये. दोऱ्यामध्ये आपण एक हिरवा मोती आणि तीन पांढरे मोती घालून घेतले. आता हा जो शेजारचा पोपटी मोती आहे त्याच्यातनं सुई घालायची आहे आणि वरच्या दिशेने ओढून घ्यायची आहे.
हे पहा, आता आपण काय करणार आहे, एक दोन तीन चार आणि पाच, पाच पांढरे मोती आणि तीन पोपटी मोती घालून घेणार आहे. दोऱ्यामध्ये पाच पांढरे मोती व तीन पोपटी मोती घालून घेतले. सारखंच करायचं आहे. चौथ्या मोत्यातला शेवटचा पांढरा मोती घ्यायचा आहे, त्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे, जेणेकरून हे तीन मोती हातात धरायचे आहेत असे आणि ओढून घ्यायचं आहे. हे असं तीन मोत्यांचं फूल तयार होईल. आता आपल्याला काय करायचं आहे, परत आपल्याला चार पांढरे मोती घालायचे आहेत, एक पोपटी मोती घालायचा आहे आणि तीन पांढरे मोती घालायचे आहेत. दोऱ्यामध्ये आपण चार पांढरे मोती, एक पोपटी मोती आणि तीन पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हा जो खालचा हिरवा मोती आहे ना, त्या हिरव्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि त्याच्या पुढच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची. सुईवर परत एक पोपटी मोती आणि तीन पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. या शेजारच्या पाकळीतला हा जो हिरवा पोपटी मोती आहे त्याच्यातून सुई घालायची आहे. तुम्ही रांगोळी कोणत्याही कलरमध्ये करू शकता. मी पोपटी कलरमध्ये केली आहे, तुम्ही कोणताही कॉम्बिनेशन घेऊन करू शकता. हे पहा, या मोत्यातनं आपण सुई बाहेर काढलेली आहे. सुईवरती पाच पांढरे मोती आणि तीन पोपटी मोती घेतलेले आहेत. आता ना मगासारखंच करायचं आहे. मगाशी मी सांगितल्याप्रमाणे हे तीन मोती पोपटी सोडून द्यायचे आहेत, त्याच्या खालचा पांढरा मोती घालायचा आहे, त्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा हे तीन मोती हातात धरून दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. दोऱ्यामध्ये चार पांढरे मोती, एक पोपटी मोती आणि तीन पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, हा जो खालचा पोपटी मोती आहे त्यातनं सुई घालायची आहे आणि त्याच्या शेजारच्या सुईतनं मोत्यातनं सुई बाहेर काढून घ्यायची. आता सुईवरती एक पोपटी मोती आणि तीन पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. ही शेजारची जी पाकळी आहे त्या पाकळीच्या पोपटी मोत्यातनं सुई बाहेर काढायची. या पोपटी मोत्यातनं सुई बाहेर काढलेली आहे. आता आपण सुईवरती पाच पांढरे मोती आणि तीन पोपटी मोती घालून घेणार आहे. पहा, आपण दोऱ्यामध्ये पाच पांढरे मोती आणि तीन पोपटी मोती घालून घेतलेले आहेत. आता काय करायचं आहे, हा पांढरा मोती हातात धराय धरायचा आहे आणि त्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. म्हणजे परत इथे आपली तीन मोत्यांचं हे फूल तयार झालं.
आता आपण काय करणार आहे, चार पांढरे मोती, एक पोपटी मोती आणि चार तीन पांढरे मोती घालून घेणार आहे. हे पहा, दोऱ्यामध्ये चार पांढरे मोती, एक पोपटी मोती आणि तीन पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. मग हा जो खालचा पोपटी मोती आहे यातनं सुई घालायची आणि शेजारच्या मोत्यातनं सुई बाहेर काढायची आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. आता आपल्याला सगळीकडे सेम रिपीट करायचं आहे. तर या चार पाकळ्या करून दाखवल्यात, तुम्ही अजून चार पाकळ्या करून घ्या. शेवटची पाकळी कशी करायची नववी ते मी दाखवते. एक दोन तीन चार पाकळ्या झाल्या आहेत, अजून चार करून घ्या. तुम्ही करून घ्या, मी करून घेते, नंतर दाखवते तुम्हाला पुढे काय करायचं. हे पहा, माझ्या आठ पाकळ्या करून झाल्या आहेत. नववे पाकळीला सुरुवात करणार आहे. सुरुवातीला काय करायचं आहे, एक पोपटी मोती घ्यायचा आहे आणि तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत. हे पहा, सुईवरती एक पोपटी आणि तीन पांढरे मोती घेतलेले आहेत. आणि आता या पोपटी मोत्यातनं सुई काढायची वरच्या दिशेने बाहेर. सेम करायचं आहे, काही फरक नाही आहे, फक्त तुम्हाला जॉईन कसं करायचं ते दाखवते म्हणून तुम्हाला, नाही तर सोपं आहे, असं काही एवढं कठीण नाही आहे. हे पहा, आता परत नेहमीप्रमाणे पाच पांढरे मोती आणि तीन पोपटी मोती घेऊया आपण. हे पहा, सुईवरती आपण पाच पांढरे मोती आणि तीन पोपटी मोती घेतलेले आहेत. नेहमीप्रमाणेच हा पांढरा मोती हातात धरायचा आहे, तीन पोपटी मोती सोडून द्यायचे आहेत, त्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि दोरा ओढून घ्यायचा आहे. आता एरवी आपण काय करत होतो, इथे चार पांढरे मोती, एक पोपटी मोती आणि तीन पांढरे मोती घालत होतो. तर आपण आता तसं न करता आपण फक्त चार पांढरे मोती घालून घेणार आहे आधी. हे पहा, सुईवर चार पांढरे मोती घालून घेतलेत आणि आता या पाकळीचा हा जो शेवटचा हिरवा मोती आहे शेवट पहिल्या पाकळीचा, त्यातनं सुई घालायची आणि बाहेर काढून घ्यायचे. त्या मोत्यातनं सुई बाहेर काढली आहे. आता आपण काय करायचं आहे, तीन पांढरे मोती घालायचे आहेत सुईवरती. हे पहा, सुईवरती तीन पांढरे मोती घालून घेतलेले आहेत. आता आपण काय करायचं आहे, या पा हा जो ना आपण हा इथनं घातला आहे ना शेवटचा, या हिरव्या मोत्यातनं सुई घालायची आहे आणि सुई बाहेर काढून घ्यायची आहे आणि दोरा घट्ट ओढून घ्यायचा आहे. हे पहा, आता आपण काय करूया, एक दोन मोत्यातनं जाऊया आपण या राऊंडमधनं आणि गाठ मारून घेऊया दोऱ्याला. इथे एक गाठ मारून घेऊया, अजून एखाद्या मोत्यातनं जाऊन गाठ मारून दोरा कट करून घेऊ आपण.
परत एक गाठ मारून घेतली आहे. दोरा आपण आता कट करून घेऊयात. हे पहा मैत्रिणींनो, कसे वाटले तुम्हाला फुल हे? हे पहा मैत्रिणींनो, माझे फूल तयार झालेले आहे. कसे वाटले तुम्हाला हे फूल? अगदी सोपे आहे आणि रोजच्या रांगोळी म्हणून आपण देवासमोर मांडू शकतो किंवा अशीच अनेक फुलं करून त्याची एखादी मोठी रांगोळीही करू शकतो. तर चला तर मग तुम्ही करून बघा. तुम्हाला हे जर रांगोळी कम फूल आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.